सत्तावीस गावांना या महानगरपालिकेत राहायचंच नाही. आणि आपण सरकारच्याच नेत्यांचे काही स्टेटमेंट बघितलं असेल, काल परवा गणेश नाईक साहेबांनी सांगितलं का आमच्या नवी मुंबई महानगरपालिकेत जी चौदा गावं जबरदस्तीत घुसवल्यात ती आम्हाला नाही पाहिजे, आम्ही निवडणूक झाल्यानंतर सहा महिन्यात ती गावं बाहेर काढू. तर माझं म्हणणं सरकारने याविषयी गांभीर्याने घ्यायला पाहिजे की निवडणूक झाल्यानंतर तुम्ही ती बाहेर काढणार, या सत्तावीस गावांचंही उद्या असं होऊ शकतो. मग हा जो निवडणुकीवर खर्च होईल का हे जे सगळ्या काही प्रक्रिया चालू आहे हे नुकसान कोण भरेल? आणि मुळात जो विषय सत्तावीस गावांचा आहे, वार्ड रचनेविषयी चर्चा झाली की जो विषय सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे आणि सुप्रीम कोर्टात पेंडिंग असता असतानासुद्धा ठीक आहे तुम्ही जबरदस्तीत वार्ड रचना करता, पण कमीत कमी सत्तावीस गावाची तर वेगळी ठेवा, तर जेणेकरून सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर ती गावं जेव्हा वेगळी होतील तेव्हा तुमची वार्ड रचना सुरक्षित राहील. मग ह्या सगळ्या गोष्टीत काय सरकारचं काय डोकं फिरलं आहे का काय काय कळत नाही. निवडणूक आयोगाने सुद्धा त्यांना लेखी आदेश दिल्यात की महानगरपालिका आयुक्त असतील किंवा संबंधित यांनी त्यांना तशा प्रकारच्या माहिती देण्यात यावी, परंतु माहिती दिली नाही तरीसुद्धा वार्ड रचना फिक्स केली. एकंदरीत पाहिलं तर ठीक आहे, या सगळ्या गोष्टीचा आम्ही इथं निषेध करतोय. आणि एक नक्की आहे की याच्या विरोधात आता आम्ही सुप्रीम कोर्टात लढा लढतोय, पण भविष्यात तो सुप्रीम कोर्टातून रस्त्यावर देखील लढण्याची वेळ आली तरी आम्ही सगळे लढायला तयार आहोत.